पवार कुटुंबियामध्ये ज्या पद्धतीने दुरावा झालाय काय दिसतोय, आशाताईंनी त्यांच्या भावना व्यक्त केल्यात की अजितदादांनी आणि शरद पवारांनी पुन्हा एकत्र येलं पाहिजे.
सातत्याने चर्चा होत आहेत आता.
हो, मी पाहिलं तुमच्या चॅनलवर.
काय वाटतं ताई तुमच्या?
काय तुमची थांब थांब थांब, वैयक्तिक इच्छा काय आहे तुमची?
ए थांब ना, बोलू तर दे दादा.
मी एक लोकप्रतिनिधी आहे, मला वैयक्तिक इमोशन्स बोलायचा अधिकारच नाही, कारण का
तुम्ही खासदार आहात.
नाही पण ताई,
मी लोकसेवेत आहे.
नाही, पण पार्टीच्या कार्याध्यक्ष आहात ताई तुम्ही, काहीतरी असेल ना.
कुटुंबातील लोक आता अशा भावना व्यक्त करतायत अर्थात,
एकतर माझं कुटुंब हे वेगळं आहे. माझ्या कुटुंबात कधीच माझ्या मनात अंतर नव्हतं. तुम्हाला आठवत असेल की मी ज्या दिवशी माझं लोकसभेचं मतदान झालं, पहिली मी मतदान केल्यानंतर आशा काकींच्याच पाया पडायला गेले, जे मी अनेक वर्ष करत आले. त्याच्यामुळे मी माझं प्रोफेशनल आयुष्य आणि माझं वैयक्तिक आयुष्य याच्यात कधीच गल्लत
मग आता
पण आशाताई
करत नाही.
आशाताईंची इच्छा आहे तर काय?
इच्छा भावना व्यक्त केल्या, त्याच्या भावना.
भावना व्यक्त करायचं एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
काही महापालिकेमध्ये अनेक अधिकारी जे आहेत ते पदरिक्त आहेत.